<chuckles>
येस, सो हा आमच्या घराचा हॉल आहे बेसिकली आणि अम, हा कॉर्नर माझ्या बाबांनीच बनवला आहे.
ओके. अच्छा.
सो इथे सगळे अ, माझे अवॉर्ड्स आहेत <laughs> बेसिकली.
ओके. मग कुठलं मेन अवॉर्ड आहे ज्ञानदाचं असं की भारीवाला अवॉर्ड कुठला आहे?
नाही, सगळेच, each and every award is equal.
हं.
हे दोन स्टार प्रवाह परिवार पुरस्कारमध्ये मिळालेले अवॉर्ड्स आहेत, त्या ट्रॉफीज आहेत.
ओके. हं.
अ, ही पहिली ट्रॉफी ज्या वर्षी मी अँकरिंग सुद्धा केलं होतं प्रवाह परिवार अवॉर्ड्सचं, सर्वोत्कृष्ट गॅ ग्लॅमरस चेहरा मिळाला आणि त्याच्यानंतर मला दोन हजार तेवीसमध्ये सर्वोत्कृष्ट सून हे अवॉर्ड मिळालं होतं अप्पूला.
येस. हं. ओके. ओके. पण dnyanada या हां, म्हणजे मी बघते सगळं सगळं सेटल आहे.
सो बाकीचे सन्मानचिन्ह वगैरे आहेत आणि असं सगळं हे आहे.
किती वर्षापासून खरं तर या पुण्याच्या घरात राहतेस तू?
<laughs> अ, अ, पुण्यात आम- आम्ही अ, सुरुवातीपासूनच राहतो, पण अ, ह्या घरात आम्ही दोन हजार अठराला शिफ्ट झालो.
हं.
आधी आम्ही अ, आळंदी रोडला राहायचो, दिघीला.
ओके.
येस.
बरं, हे सगळं इंटिरियर आणि हे सगळं तुझं डोकं आहे का तुझ्या आणि तुझ्या भावाचं का आई-बाबांचं, काय म्हणजे नेमकं?
नाही नाही नाही, असं काही मुळात इंटिरियर ह्या हो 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 हो.
म्हणजे हा कॉर्नर तर खास तुझ्या बाबांनी सजवला म्हणालीस तू. तसं तसं असं तुमचं काही, म्हणून मी तुला खास विचारलं की असं कोणाच्या डोक्यात काय की इथे या कॉर्नरला हे असावं, तिथे काही गोष्टी असाव्यात अशा.
अम, असं की नाही, एकतर आम्ही आहे ना अम, काय म्हणू, फिक्स्ड फर्निचर जे असतं ना ते आम्ही अ, फार केलेलं नाहीये, कारण आम्हाला असं चेंज करत राहायला फार आवडतं.
हं, हं. ओके. ओके.
अ, त्याच्यामुळे अम, हे चौघांचंही अ, डोकं आहे थोडंफार थोडंफार आपण हे असं करूया, हे तसं करूया.
बरं. हं.
सो या ही अगेन ही झाडं जी अ, बघताय तुम्ही घरात, अ, तेही अ, ती बाबांचीच अ, कलाकुसर आहे.
हां. ओके.
आणि अ, हां.
हां, म्हणजे नॉर्मली खोटी झाडं पाहायला मिळतात, पण बऱ्यापैकी खरी अ, झाडं आहेत इथे.
हो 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 हे हे बांबूचं झाड आहे, हे मनी प्लांट आहे. अगेन तिकडे ह्या कोपऱ्यात अम, हे पाम ट्री आहे आणि ह्या दोन झाडांची नावं मला माहीत नाही आहेत, ती बाबांनी लेटेस्ट लेटेस्टच आणली आहेत.
<laughs> ओके.
हां, येस, this is it.
Okay. हा हॉल आणि आता आपण जाऊया किचनमध्ये.
माँ के इलाके में जा रहा है आपण.
<laughs>
इथे आहे. हाय आई.
आणि संध्याकाळच्या वेळी आपण घरी आलोय काकींच्या, त्याच्यामुळे काकींची पूजा चालू आहे.
हो, आईची पूजा चाललेली आहे, देवपूजा.
<chuckles> येस.
दिवा लावलेला आहे. छान अ, सांजेला आलेली आहेस तू.
<laughs>
आणि अ, एका बाजूला ही अ, चहा कॉफीसाठी हे एक एक जनरल प्रिपरेशन करून ठेवलेलं आहे आईने.
आपली. ओके.
सो जे तुला मिळेलच, म्हणजे कारण आमच्या घरी आली आणि चहा कॉफी झाली नाही असं होऊच शकत नाही.
ओके. असं शक्यच नाही. येस.
सो येस, बाप्पाच्या पाया पडून <laughs> येस, आलोच.
काकींना जरा डिस्टर्ब नको करू. <laughs>
सो आणि हे आमचं किचन आहे.
आणि आता ओके.
हां.
आईचा इलाका.
हां हां, कम्प्लीट कम्प्लीट.
हां. हे ज्ञानदा नसतेच का काकी किचनमध्ये घरी आल्यावर?
नाही, असं नाही आहे, असं काही नाही.
असते कधीतरी, काकी हसत हसत बोलल्यात. <laughs> पण काहीतरी बनवण्याचा प्रयत्न केला करते म्हणजे आत्ता आत्ता वेळ आहे म्हणून, अर्थात पहिले तर एवढे नव्हतीच इथे पुण्यात ती म्हणा. <laughs> येस.
सो आता आपण, येस, सो ह्या दोन बेडरूम्स आहे.
तर इथून
सो इथे आपण जाऊयात आता.
ओके.
येस, सो ही छोटी बेडरूम आहे, म्हणजे अम, ज्याला आपण काय म्हणतो, छोटी बेडरूमच म्हणतो, तर त्याला काय म्हणणार,
हा, म्हणजे एक मास्टर बेडरूम, एक नॉर्मल.
एक छोटी बेडरूम.
हा. <laughs>
येस, सो इथे ना जनरली हा बऱ्यापैकी केदारचा एरिया होता, आहे अजून.
ओके. होता आहे.
<laughs> आणि अ, इथे गार्डन आहे.
मला तिथे फोटो दिसतोय, तो फोटो केदारच्या इकडचा आहे का?
अ, हो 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 ह्याच्यात केदार अगदी शोधलं पाहिजे त्याला.
शोधावा लागेल.
हो, केदार कुठे आहे?
तू तुला पण हा क म्हणजे कधीच आहे, काय काय होतं आणि हा फोटो काढलेला आहे असं?
अ, ही त्यांची पासिंग सेरेमनी होती, अम, किंवा काय म्हणू,
हम्म. दोन हजार सतरा ते दोन हजार वीस अशी बॅच दिसते.
सतरा, हां, येस. अरे केदार, हा दिसला. <laughs> हा, इथे केदार आहे. सूर्यदत्त कॉलेज अ, मध्ये केदार होता. त्याने हॉटेल मॅनेजमेंट केलेलं आहे.
ओके.
आणि आता आमचे बंधू साऊथ कॅरोलिनाला असतात.
कुठे आहेत? अच्छा.
येस, सो जॉबसाठी त्याला तिकडे अपॉर्च्युनिटी मिळाली. सो तो तिकडे असतो आता. म्हणजे ह्या मागच्या मे महिन्यात तो साऊथ कॅरोलिनाला गेला आहे.
ओके. ओके.
आणि इथे आमचं छान गार्डन आहे. आणि I think तिथे <laughs> बाबांचं काम चालूच आहे.
आणि जसं <laughs> म्हटल्याप्रमाणे काकांचं काम चालू आहे तिकडे, काका बिझी आहेत.
<laughs> हो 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 येस येस हा ॲक्च्युली हा बाबांचा स्पॉट आहे. जसं तो अ, मम्मी का इलाका था ना वो, ये पप्पा का इलाका है पुरा. म्हणजे अ, बाबा इथेच बसून जनरली चहा पितात. अ, बाबा इथेच बसून गाणी ऐकतात. अ, त्यांना गाणी ऐका ऐकत बसायला फार अ, आवडतं. सगळे से हाय बाबा.
<laughs>
हाय हाय हाय.
Lokmat Filmy आलंय आज आपल्या घरी <laughs> for the first time.
नाही, काका बिझी आहेत त्यांच्या, पण काका आम्ही ऐकलं खूप.
भरपूर झाडं आता मला जागा कमी पडते खरं म्हणजे, तरी
हा.
<laughs>
हा.
पण मी स्टँड वगैरे वापरून जास्तीत जास्त कुंड्या ठेवण्याचा प्रयत्न केला आहे.
ओके.
इथं ॲलोवेरा आहे, मोगरा आहे, ही नाईट लिली आहे, ही ऋषिकेशवरनं आणलेली तुळस आहे,
लिली आहे.
अरे वा.
हां.
ती आली आहे चांगली. कलकत्ता पान आहे,
हम्म.
ओ.
गुलाब आहे, अपराजिता आहे, म्हणजे ज्याला आपण शंखपुष्पी गोकर्ण म्हणतो ते आहे.
गोकर्ण म्हणतो. हा.
अ, इथे पण आहेत झाडं माझ्याकडे या बाजूला.
कढीपत्ता आहे हा. फुलोरा आलाय कढीपत्त्याला वगैरे.
अरे वाह!
हो, कढीपत्ता आहे. हे कृष्णकमळ आहे किंवा कौरव पांडव म्हणतात त्याला, त्या पद्धतीचं आहे.
ओह! नाईस. हां.
ही चटक चांदणी आहे. आणखी मी बरीच छोटे छोटे कुंड्या मी इथं लावणार आहे, पण थोडंसं जरा प्रोव्हिजन करतोय अजून,
<laughs> ओके.
<chuckles>
बघूया काय.
मग घरात आहे म्हणजे तुम्ही म्हणताय इथे जागा कमी पडली, पण आम्हाला
हं.
हा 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 म्हणजे जिथे स्पेस मिळेल तिथे मी शक्यतो ग्रीन किंवा अ, जीवित असं काहीतरी ठेवलं म्हणजे लाईव्हलीनेस जास्त चांगला दिसतो येतो घरामध्ये, म्हणून ते गेले.
घरातही बरीच झाडं दिसतायत. हं. हं, हं, हं.
आता हे ऑर्गॅनिकच वापरतो आपण खत वगैरे, पण बाकी कुठलेही केमिकल वगैरे काही ट्राय करत नाही.
अच्छा. ओके. कूल. मस्त आहे आणि मला वाटतं ती पॉझिटिव्हिटी येतेच अर्थात.
हो, इथे झोपाळ्यात बसून तुम्ही आरामात सकाळचं ऊन घेऊ शकता किंवा गाणी ऐका, काही करा, वाचन करा, काही करा आणि बसा.
हे रुटीन आहे पण बाबांचं रुटीन आहे हे.
हम्म.
अच्छा.
<chuckles> हो.
म्हणजे इथे झाडांना पाणी घातल्यानंतरचं काकांचे गाणी ऐकणं तू म्हणते तसं.
सकाळी उठल्यापासनं, अगदी सकाळी उठल्यापासनं.
हो, क्लासिकल ऐकायची मला आवड असल्यामुळे
हो.
अरे वाह!
अ, शक्यतो अर्धा तास वगैरे सकाळी फिरून आल्यानंतर बसतोच मी इथे.
किती छान. हा हे सेट कोणी केलं? ही कोणाची आयडिया आहे झोपाळा आणि हे सगळं? हेही काकाच?
<laughs> तरी जागा थोडीशी कमी आहे बाल्कनीमध्ये इथे, नाही तर आणखी थोडी स्पेस मिळाली तर अ, करता येईल.
<chuckles> हां. पण मुंबईपेक्षा तरी बरीच आहे. मुंबईत एवढी बाल्कनी मिळणंही जरा अ, वाटत नाही, कठीण वाटतं.
<laughs>
त्या मानाने इथे बरीच मोठी बाल्कनी आणि तुम्हाला एवढी झाडं वगैरे लावायला मिळाली आहेत म्हणजे अर्थात बरीच हौस पुरवतायत
येस. हो.
आता मी स्टँड्स वगैरे इथं करायला दिलेत मी, म्हणजे सांगितले त्या माणसाला, तर करून देणार आहे.
काका. अच्छा. ओके.
म्हणजे इथपर्यंत असे छोटे छोटे कुंड्या लावता येतील मला.
वाह!
हं, हं.
पण थोडंसं रस्ता पण दिसला पाहिजे, म्हणजे थोडंसं अ, बरं वाटतं.
<laughs>
नाही तर काय होतं की घरात नुसतं कंटाळा येतो मग.
बरोबर आहे. हो, काकांची बरीच आवड आहे आणि काका हळू-हळू काकांना आणखीन बरंच काय-काय करायचं असं दिसतंय.
येस, येस. हो, हो. हो, हो, हो. आम आम्ही जितकी झाडं घरात आणू तितकी अ, कमीच आहेत.
कमी आहेत.
हो.